नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. हिवाळी अधिवेशनादरम्यान आज महायुतीच्या आमदारांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या RSS Hedgewar स्मृती भवन परिसराला भेट दिली आहे. यावेळी आमदारांनी संघाचे आद्य संस्थापक आणि पहिले सरसंघचालक डॉक्टर हेडगेवार तसेच द्वितीय सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांच्या स्मृतीस्थळाचं दर्शन घेतलंय. यावेळी संघाचे पदाधिकारी आमदारांना संघाच्या कार्याची माहिती देऊन संघाचे प्रचारक यांनी बौद्धिक मार्गदर्शनही केलंय. या स्मृतीस्थळाचं दर्शन घेण्यासाठी शिवसेना नेत्या तथा विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे या उपस्थित होत्या. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना शिवसेना नेत्या तथा विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे म्हणाल्या की संघाने नेहमी राष्ट्रांसाठी काम केले आहे, त्याचा लाभ या निवडणुकीत महायुतीला झाला. हिंदुत्वाचा विचार करणारे संघटन म्हणजे संघ आहे. बाळासाहेब आणि संघाचे विचार सारखे होते. आम्हाला इथे आल्यानंतर कुठेही वेगळ्या ठिकाणी आलो असं जाणवत नाही, असं देखील त्या यावेळी म्हणाल्या. Arvind Bansode, Mumbai reporter news, Nagpur. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.